हाय सगळ्यांना नमस्कार. तर चला, पाऊस पडलाय आज. आज म्हणजे रात्रीच पडलाय, रा रातभर येत होता. पार तळ्यात पाणी आलंय. तर आमच्या बापूंला इचरू कसं वाटतंय, ते भिजवाय जायचंय का काय? <laughs> होय.
नारण बेस्ट झालं बर का.
हा,
रात्री बरोबर बाराला इकडं तिकडं सुद्धा काटा झाला ना.
म्हणजे तुम्ही गटार बघत होता बारा वाजता?
मग आमची राजू काकी ती बघितच होती हिडीव. हा
अयो, डायरेक्ट राजू काकीच होय.
हा, ईज लावली की लगे आल्या का म्हणले, अहो पाऊस आला. मी म्हणलं बरोबर, म्हणलं मी बी जागाच आहे आता, ती काना पुढे किरकिर बदल नाही. होय दाजी, रात सारो काय नाही झोप होय का.
आता काय पावसात पाऊस
हा
आता आमच्या अण्णाने ती काय केलंय,
पडला.
काय
कौलार टाकले फोडून वर जाऊन रेंज येईना म्हणून.
हा
पण आता तसलं वायफाय आणलंय काहीतरी, त्याने रेंज ती वाटत म्हणत्यात.
हा, फुली येते फक्त. हा, गोल गोल चक्र फिरत नाही.
हा हो, मग ते आपलं चाललंय ते.
हा, बसावलंय वर.
मग राजू काकीला काय रातसार चालतोय मोबाईल. मी म्हणलं लागा बरं आहे लागा हे. हा
<laughs> लय तर अवघड झालंय हाय ना मग.
अवघड म्हणजे काय हो, हिरबळ माणूस जातय कामाने कटळून आणि ही जी किरकिर माग.
हा,
हा, आणि या पावसाने बाहेर ये येईना झोपाय, मग बाजा केल्या समज.
अशी किरकिर बंदच नव्हती ना.
पण काय करायचं होय दाजी.
हा, मग काय.
हे आमचं बोराटे पाहुणं आल्या, ते सुखदेव बोराटे आहेत राजुरीचं.
अहो त्यांना माहित आहे की
तसं नाही पण ते दहावा होता मेहुण आमचं आहे, तर ते आलं होतं.
मेहून आहेत बापूंच.
ते आता जायचंय भिगवणला सोडाय इथं सोडून.
हम्म, का राजूरील जाता
अहो आपण आपण सेवा नाही करायचो तर कोण करायचं? हा?
नाही
आपल्याकडे यायची कशी कोण?
नाही, पाहुणे आहेत म्हणल्यावर केली पाहिजे शावा.
ती नाही विषय, पाहुणं प्रत्येकाला आहे.
मग हा
पण काय माणसं काय
हा
पाहुणच बघित नाही तो, आपापलं कामच बघते ती. म्हणजे त्याला आल्याला कळत नाही आणि गेल्याला कळत नाही.
हा हा, तसं पण आहे होय.
हा मग काय इथे म्हणजे काय बापूच जर चुकलं मी बोलतोय ह्याच्यात तर मला सांगा बापू तुम्ही चुकलाय बाबा.
बया बरं. हा हा,
कमेंट करते ते मला कुठनं काय माझ्या गावाचं ध्यानात ध्यानात राहत नाही आणि काय नाही. मी असतो कामात ते नाही हो राहत ध्यानात.
असून द्या, पण कमेंट करतात ना.
सगळ्या काका कमेंट करते त्या, पोरं करते ते, पोरी करते त्या, हो समधी करते ती.
हा मग काय तर
आणि सुखी चाललंय तुमच्यामुळं आणि आमचे आमच्यामुळं तुमचं सुखी हो काय नाही, एवढीच माझी अपेक्षा आहे.
चुकी चालय. आणि बरं ती वरची मका बिका पडली का काय बघून आला का नाही?
मका पडतच नाही असलं मुलग झालं तर हो मोठं मनगटावणी.
<laughs> तुम्ही गेला का नाही बाजरी बिजरी बघाय काय?
तुमच्या बाजरी पडायचीच एवढी तेवढी हो का, बाजरीचं चिपाड हलका असतं त्याच्यामुळं पडतं ती.
नाही. हा,
हो ना बेस्ट झाला, आठ दहा दिवस काळजी नाही काय नाही.
कसं पाऊस रात्री वाईज बऱ्यापैकीच झालाय म्हणजे भिजवाय जायचंच नाही रानात बघाय होय आता.
नाही जा नाही रानात जायचं, तसलं गाड्या बोलत जाऊ नको.
<laughs>
रानात ही पीक जरी नसलं ना पीक तरी हेलपाटा मी घालून येतो का तर काळ्या आयला आहे ना त्याचं
तरी जावं लागतं. हम्म
ओ ओझ झालं पाहिजे.
आपल्याला पुरं करावं लागतं.
हम्म
काळ्या आईची बराबरी करून जमत नाही.
तिला ओझ ओझ आपलं बसलं पाहिजे.
काळ्या आईचं कर्ज कवा फिटत नाही होय.
नाही फेडून टाकती.
म्हणजे आपल्यावच व
काय
तिचं आपल्यावर लई असत्यात <laughs> ऋण काळ्या आईचं.
काय
काळ्याला वाटतं अरे हेलपाट घाल, त्याला पीक दिलंच पाहिजे.
दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
हा तेच ना.
हा नाही काय नाही, बेस्ट चाललंय.
तर असू द्या, झालाय छान पाऊस बर का.
आता काय बाय बाय जणांना फोन करायचं राहिल्यात ह्या दोन चार दिवसात.
हम्म असू द्या, कामाने सारतय.
असं द्या करतो आता फोन आज करीन दुपारनं भिगवणवरनं आलो म्हणजे मग करीन सगळ्यांना फोन तवर मग.
हम्म बर चालतंय की. हा सगळ्यांना कुणाला राहिले त्यांना सगळ्यांना करून घ्या.
हा सगळ्यांना वाट बघते ती हो सगळी.
आणि बघा पाऊस पडला की इतका फरक पडतो.
आणि टाकत्यात कमेंट बापूसाठी टाका बाबा.
तिकडं गुरं चराय बांधले ते.
हो नेहीन अण्णाला रानात आणि मकाचा व्हिडिओ रेशमाच्या तर जीवावच येतं ह्या जायचं.
हम्म हो चालत जाऊ का तुम्हाला? काल मला म्हणलं तर मधनं जागा आहे का?
अरे चालत चालत हिरबळ हिरी हिरीवर वाहत होत्या बाया, पाच पायऱ्या वाटून असायच्या.
हम्म लय चांगलं शान आहे तुम्ही बापू.
हा मी शेणा नाही म्हणते, उलट बोलते काय मला.
हा ये मधनं जायला रस्ता तरी आहे का?
मी शेणा नाही काय. अरे डांबरीनं जावा.
डांबरीने इतक्या लांब चालत एक दीड किलोमीटर कोणी गेलता आणि माणसं
अरे वेळ असली ना कटाळा केल्यावर कटाळा जातो.
तुम्हाला चला म्हणलं येता का तुम्ही घेऊन? काल म्हणलं तर आत्याला गेला घेऊन आणि मला म्हणलं राहून दे तुला नेती परत.
काय कशाचं राहून दे, दुसरंच बसती रचत काय बी.
हो
जावा
असू द्या आता त्यांना बाय बाय करा, मला उशीर झालाय.
बाय बाय का आणि टाका बापूसाठी आपल्याला बेस्ट कमेंट बिमेंट. हा आणि चुकलं तरी सांगा बापू इथं चुकलाय.
हा आणि सांगत जा मी तुम्हाला उलट बोलती का काय?
उलट बोलली नाही तर काय आता.
आ
हा अरे तसं बोलत जाऊ नाही.
नाही सांग त्यांना,
हा
सांगा की त्यांना, नाही तर ती म्हणतात रेश्मा लय छळती बापूंला.
नाही ते उलीशी फसते म्हणजे तिला कळत नाही अजून काय बोलावं.
हो ना.
हम्म आणि तू विचार करीत जाऊलीस आधी की काय बोलायचं तेव्हा तुला कळलं.
हा हो
मी ती विचार करीत नाही, मी विचार करीत नाही, मी पहिल्यापासूनच असा बोलतो आणि खरं बोलतो.
म्हणजे विचार करून बोलू होय. हा हा
आणि काय माणसाला खरं पटत नाही मी बोलायला लागलेलो, त्याच्यामुळं मग थोडं उलट बोलते ती.
बरोबर आहे.
तर असू द्या, नाही काय चमकवा आम्हाला दाजीला आणि मला.
हा असून दे.
होय दाजी.
चमकू का?
हा ये तू घालवून आता त्यांना जीव तू आणि ये तू घालवून. हा.